नमस्कार मित्रांनो, मी योगेश, आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलच्या का नवीन नवीन स्वागत आहे. आता रात्रीचे 8 वाजलेत आणि आम्ही चाललो आता खेकडे पकडायला. तर आपल्यासोबत आहे प्रथमेश आहे, दिलबा आहे आणि मंगे आहे. चला, आपण आलो आता इथे आपल्या ओढ्यामध्ये, पाऱ्यामध्ये आलो इथे. बघूया आपल्याला भेटतात किती भेटतात ते. तर एक भेटलाय आता, छोटंसं एकदम, बघा ह्यो. छोटा एकदम. तर इकडे मंगेशला पण एक भेटलाय. छत्री नाही ना पडणार.
मोठा बिल मोठा आहे. लय मोठा आहे बिल. गेला तर आतमध्ये लय. बरं आला मग. जास्त दाब नको, प्रेशर पाडू नको.
पिशवीला ही कर, मुतडी बांध ही करायला लागेल. तो वर येतील धरून पागल. हे इथे मोठा साईज आहे मित्रांनो, मोठा भेटलाय. पिशवी टाकताना टाक. जबरदस्त रावस.
पिशवी काढ.
किती भेटले आपल्याला? छोटे आहेत, भाटोले फटोले आतमध्ये, बघूया. जाऊ दे अजून.
मुंगलं पण जाईल 10,000 रुपये भेटले, मुंगलं पण जाईल. मग सामान पण उचलून दे.
जास्त नाही, एकच भेटला बस आपल्याला.
योगेश थोडी बारीक होती रे, ती मोठी हे झाली. हे थोडी.
तर आपल्याला एकच भेटलाय, मोठा भेटला, पण जास्त काय भेटले नाही, एकच फक्त भेटला. आणि ही व्हिडिओ आवडली, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तो टाटा, बाय बाय.